माझा बारका भाऊ सचिन, आज नारळ छाटणी चालू आहे, नारळाच्या झाडाची छाटणी चालू आहे. घरावर फांद्या आलेल्या बघू शकता. आम्ही एवढ्या फांद्या सुकलेल्या काढलेल्या आहेत. हे नारळाचं झाड, सचिन त्या झाडाची छाटणी करतोय. नारळाच्या फांद्याची छाटणी चालू आहे नारळाच्या झाडाची. बघू शकता नारळाचं झाड खेचतोय. हा बघ, बरोबर आहे, तिथं तिथं तिथं. ते थोडं तरी राहिलं तरी चिवट राहिलं काय, वल्ल आहे ना ते. बघू शकता नारळ, नारळ पडलेले आहेत. बंधू आमचे जोर लावत आहेत, पण ती काय फांदी काय तुटत नाही. वरून थोडासा जीव राहिलेला आहे, बघू शकता.
बोल ना, ऐकतो ना, कान उघडे. पाय काढ ना माझ्या.
इंडियाची आणि पाकिस्तानची मॅच चालू आहे. आठवलं तुला काय बोलायचं ते?
स्वरा 20 रुपये नोटा तोंडात घेऊन बसली.
अमीर
तिकडे पण दाखव ना ते काय करताय ते. हे दाखव काय.
दोन निघाले बाया आहे इथं.
काय बोलली? कोणत्या बाया? बाई.
दोन कशा, तीन असतील.
आई.
हो, कुठे? सगळं एडिट करत ते. छोटे पप्पा झाड काढतायत, तोडतायत, नंतर आम्ही इथे बसलो.
हा, याच्यात पण भरपूर पाणी.
एक गंदी गावाकडे गेल्यावर वेगळीच मजा.
हा, ते त्यांनी मागे तसं नाही सोडलं ना.
हाय काय?
ते काय डुबुक डुबुक वाजतंय.
अगं नाही घे.
सभेला होता, सभेला.
होते ना आम्ही तर पहिल्याच लाईनीतच. हे थांबे.
बस.
मस्ती करते सांग.
व्हिडिओ
ना.
नारळ.
त्याला फक्त ना कुठे न्यायचं माहितीये का?
ग्लास आणला का?
ग्लास ना फुटला नारळ.
ग्लास कुठं आणला?
आहे आहे.
आहे, पाणी आहे.
आहे आहे. आ?